नमस्कार, मी प्रांजली. आज आहे श्रावणातील चौथा श्रावणी सोमवार आणि त्याचबरोबर गोकुळाष्टमी म्हणजे श्रीकृष्ण जयंती, श्रीकृष्ण जन्माष्टमी. आज मध्यरात्री बारा वाजता भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म झाला होता आणि तो जन्म अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मध्यरात्री बारा वाजता किंवा बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांना प्रत्येकाकडे घरोघरी गावोगावी आपापल्या कुळाची किंवा आपापल्या कुटुंबाची पूर्वापार चालत आलेली एक पद्धत आहे की कोणत्या वेळेला श्रीकृष्णांचा जन्म त्यांच्याकडे करायचा आहे. तर तुमच्याकडे पूर्वापार पिढ्यानपिढ्या कोणत्या वेळेला मध्यरात्री बारा वाजता किंवा मध्यरात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटा मिनिटांना श्रीकृष्ण जन्म केला जातो, तर त्याच वेळेला तुम्हाला श्रीकृष्णांचा जन्म करायचा आहे. तीच वेळ योग्य आहे. आणि समजा तुमच्या गावी, तुमचं मूळ गाव जिथे असेल तिथे श्रीकृष्ण जन्म केला जात असेल आणि तुम्ही कामानिमित्त, नोकरीनिमित्त बाहेर गावी राहत असाल किंवा तुम्ही आउट ऑफ इंडिया आहात, तुम्हाला इच्छा असूनही श्रीकृष्ण जन्म करता येणं शक्य नाहीये किंवा तुम्ही काही कारणाने करू शकत नाही, तुम्हाला पिरियड्स आहेत किंवा तुम्हाला सुतक आहे, सुतक असेल तर ह्या ज्या सेवा आहेत किंवा हा जो हा जो उपाय आहे तुमच्या घरातील कोणीच सदस्य करू शकणार नाही. पण तुम्हाला पिरियड्स असतील तर तुमच्या घरातील कोणत्याही ह्या एका मंडळीने हा साधा आणि सोपा उपाय केला तरी सुद्धा चालेल. कारण श्रीकृष्ण म्हटलं की आपल्याला गोकुळ आठवतं. म्हणजे काय की आपलं घर जे आहे ते नेहमी गोकुळासारखं असावं. आपल्या घरामध्ये गोकुळासारखा आनंदी आनंद, कुटुंबामध्ये एकोपा, प्रेम, घरामध्ये धनधान्याला भरभराट, जे आपण म्हणतो की चहूबाजूने घरातील कुटुंबियांना सर्वांना यश मिळावं, सर्वांना उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी, घरातील आपले जे मुलं मुली असतील त्यांचे वेळेवर विवाह होऊन त्यांना मुलबाळ वेळेवर व्हावं, म्हणजे संतान प्राप्ती व्हावी आणि आपलं घर जे आहे ते गोकुळासारखं राहावं. तर यासाठी आवर्जून मध्यरात्री बारा वाजता हा जो उपाय आहे ना तो तुम्ही करा. आणि त्याचबरोबर एक तुम्हाला अध्याय सांगणार आहे, त्या अध्यायाचं सुद्धा आवर्जून पठण करा. तो अध्याय तुम्हाला गुगलवर मिळून जाईल किंवा यूट्यूबवरती मिळेल, यूट्यूबवर लावा, तुम्ही ऐकू शकता किंवा गुगलवर तुम्ही वाचू शकता. तुम्हाला आजच्या दिवशी तुळशीपत्र तोडायचं नाहीये, कारण आज गोकुळाष्टमी आहे आणि तुळशीला हरिप्रिया म्हटलं जातं. तुळस ही भगवान श्री हरी श्री विष्णू यांना अत्यंत प्रिय आहे. भगवान श्री हरी श्री विष्णू यांची पूजा तुळशीशिवाय अपूर्ण मानली जाते. जेवढ्या तुळशी तुम्ही यांच्या पूजेमध्ये अर्पण कराल, वापराल, तेवढी भगवान श्री हरी श्री विष्णू यांची तुम्हाला कृपा प्राप्त होईल. भगवान श्री कृष्ण हे श्री हरी श्री विष्णू यांचे आठवे अवतार मानले जातात.
त्यामुळे या दिवशी आवर्जून आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये जी बाळकृष्णांची मूर्ती असते त्या मूर्तीवर तुमच्याकडे ज्या वेळेला श्रीकृष्ण जन्म करण्याची पद्धत आहे त्या वेळेला गुलाल तुम्हाला त्या मूर्तीवर अर्पण करायचा आहे. तुमच्याकडे छोटा झोका असेल तर पाच झोके द्यायचे आहेत, पाच पाळणे म्हणायचे आहेत. आणि त्यानंतर जर तुम्हाला शक्य झालं तर शक्य झालं तर नाही, बरेच जण आज तर अगदी हजार तुळशीपत्र असतील किंवा लाखोळी असेल ती बाळकृष्णांना अर्पण करतात. पण तेवढं आपल्याला शक्य नसेल तर कमीत कमी एक तुळशीचं पान आणि त्यातली त्यात समोर मंजिरी असलेलं तुळशीचं पान असेल तर सोन्याहून पिवळं, पण नसेल तर तुळशीचं पान. आणि आज समजा तुम्ही आता काल वगैरे तुळशीचं पान तोडून ठेवलेलं नसेल, तसं तर रविवारी सुद्धा तुळस तोडू नये, शनिवारी वगैरे तुळशीचं पान तोडून ठेवलेलं नसेल तर आजूबाजूच्या पूजा साहित्याच्या दुकानात बघा जिथे फुलं वगैरे मिळतात तिथे अवेलेबल असतील तुळशीची पानं वगैरे, तर तिथून तुम्ही आणू शकता. जशी पेल बेलपत्राची आपल्याला एकशे आठ आठ बेलपत्राचं पॉकेट मिळतं बघा कागदामध्ये, तर तसे तुळशीपत्र सुद्धा आजच्या दिवशी मिळू शकतात. तर तुळशीपत्र घ्यायचं आहे. तुमच्याकडे एक पेक्षा जास्त तुळशीपत्र असतील तर एखाद्या वाटीमध्ये किंवा ताम्हणामध्ये तुम्हाला ते तुळशीपत्र ठेवायचे आहेत. त्यावर आपला हात ठेवायचा आहे आणि मध्यरात्री श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर तेव्हा त्यांना नैवेद्य दाखवल्यानंतर वगैरे तुम्हाला विष्णू सहस्त्र नामावली म्हणायची आहे. विष्णू सहस्त्र नामावली म्हणून झाल्यानंतर ते जे तुळशीपत्र आहे ते तुम्हाला बाळकृष्णांच्या मूर्तीवर अर्पण करायचे आहेत. सगळे तुम्ही दोन्ही हाताने ओंजळीमध्ये धरून अर्पण करू शकता किंवा त्या ताम्हणामध्ये हात ठेवून विष्णू सहस्त्र नामावली म्हणायची आणि त्यानंतर एक एक जे तुळशीपत्र आहे ते तुम्ही भगवान श्री हरी श्री विष्णू म्हणजे बाळकृष्णांना अर्पण करू शकता. किंवा तुमच्याकडे एकच तुळशीपत्र आहे तर ते तुळशीपत्र तुम्ही तुमच्या हातात धरायचं आहे, उजव्या हातात धरायचं आहे, विष्णू सहस्त्र नामावली म्हणायची आहे आणि बाळकृष्णांना ते अर्पण करायचं आहे. बऱ्याच जणांना विष्णू सहस्त्र नामावली म्हणणं अवघड जातं किंवा ते जमत नाही, तर अशा वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणून तुम्ही हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आणि ते तुळशीपत्र किंवा जेवढे काही तुळशीपत्र असतील ते तुम्हाला बाळकृष्णांना अर्पण करायचे आहेत मध्यरात्री बारा वाजता. त्यानंतर तुम्हाला गीतेतील पंधराव्या अध्यायाचं पठण करायचं आहे. तुमच्याकडे असेल तो तर, तो नसेल तर तुम्ही यूट्यूबवर गीतेचा पंधरावा अध्याय मध्यरात्री बाळकृष्णांचा जन्म झाल्यानंतर ऐकायचा आहे किंवा तुम्ही गुगलवर टाका, तुम्हाला वाचायचा आहे. आवर्जून तुळशीपत्र बाळकृष्णांना अर्पण करणं आणि त्या त्यानंतर गीतेचा पंधरावा अध्याय पठण करणं या ज्या दोन सेवा आहेत तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काहीच करणं शक्य झालं नाही तरी सुद्धा या दोन गोष्टी करा. भगवान श्रीकृष्णांचा जो आशीर्वाद आहे तो कायम आपल्या सोबत राहील. आणि आपण बरेच जण बघा की लक्ष्मी प्राप्ती व्हावी, माझ्याकडे पैसा यावा, मला प्रत्येक कामात यश मिळावं, यासाठी माता लक्ष्मीची उपासना करतो. पण माता लक्ष्मी चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाहीये. मग माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी भगवान श्री हरी श्री विष्णू यांची सेवा करणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळे तरी माता लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून तरी भगवान श्री हरी श्री विष्णू यांची सेवा जी आहे ती आवर्जून करा. कारण जिथे भगवान विष्णूंचा वास असतो तिथे माता लक्ष्मी आपोआप येते आणि जिथे भगवान विष्णू स्थिर रूपामध्ये असतात तिथून माता लक्ष्मी कधीही ती जागा सोडून जात नाही. तिथे भगवान श्री हरी श्री विष्णूंसह ती कायम वास्तव्य करते. त्यामुळे आवर्जून यातील जी कोणती सेवा करणं तुम्हाला शक्य होईल ती तुम्ही करा. आणि विष्णू सहस्त्र नामावली सोबतच जर तुम्ही विष्णू सहस्त्र नाम चं पठण केलं तर अतिशय उत्तम. आणि विष्णू सहस्त्र नाम जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरी सुद्धा चालेल. आणि विष्णू सहस्त्र नामावली ही भगवान विष्णूंची एक हजार नावं आहेत, ती तुम्हाला उच्चारणं अवघड वाटत असेल तर मी सांगितल्याप्रमाणे ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही तुळशीपत्र बाळकृष्णांना अर्पण करू शकता. नमस्कार.